आणि सोलापूर जिल्हाधिकारी या साहेब यांना आम्ही निवेदनद्वारे अशी विनंती केली होती की जे मोठमोठे हॉस्पिटल आहे आणि त्या हॉस्पिटलमध्ये असणारे जे मेडिकल आहेत ते मेडिकल मोठ्या प्रमाणात एम आर पीच्या दराने या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला, सर्वसामान्य रुग्णाला त्यांची फसवणूक करून एम आर पीच्या माध्यमातून त्या भावात या ठिकाणी औषधं त्यांना विकली जातात. खऱ्या अर्थाने आरोग्याची समस्या प्रत्येक माणसाला प्रत्येक घरे घरे आहे. माणूस या गोष्टीसाठी हैराण होतोय. हॉस्पिटलच्या हॉस्पिटलला पैसे भरून भरून वैतागून तो अक्षरशः त्याचं जीवन उद्ध्वस्त झालेलं असतंय. परंतु तसल्यामध्ये त्यांना मदत करण्याऐवजी किंवा त्यांना सहकार्याच्या भाव भावना करण्याऐवजी त्यांची लूटमार या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रुग्णाची लूटमार केली जाते. आज अश्विनी सहकारी रुग्णालय कुंभारी या ठिकाणी आम्ही मोठं आंदोलन केलं होतं, कारण त्या पण ठिकाणी एवढा मोठा भ्रष्टाचार चालतो. जसं की सोलापूर सहकारी मार्कंडे रुग्णालय, C N S hospital, Yashodhara hospital. आज तर आज एका पेशंटच्या नातेवाईकाने आम्हाला कॉल केला, जे असणारा आधार हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी नऊ हजारचं इंजेक्शन लिहून दिलं आणि त्याच इंजेक्शनाची चौकशी बाहेर केल्या असता तिथं ते चार हजारमध्ये त्याला उपलब्ध झालं. म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या टाळूवरची लोणी या ठिकाणी खाण्याचं काम हॉस्पिटल मेडिकलवाले करत आहेत. मग तरी माझ्या सर्व सोलापूर जिल्ह्यातील, महाराष्ट्रातील सर्व जनतेला आव्हान आहे की आपण ज्यावेळी औषधे घेत असता त्यावेळी एम आर पी दराने ते विकले जातात. ते तसं न करता तुम्ही त्या ठिकाणी डिस्काउंट मागून या ठिकाणी एका एक जर आपण औषध घेतलं त्या औषधाच्या मागं वीस टक्के पंधरा टक्के डिस्काउंट असतंय आणि ते डिस्काउंट हे मेडिकलवाले हॉस्पिटलवाले देत नाहीत. तर तुम्ही हे सर्व ज्या ठिकाणी औषधे घेत असता त्या ठिकाणी चार जागी औषधाची इन्क्वायरी करून जर कुठले हॉस्पिटल असं तगादा लावत असतील की आमच्या मेडिकलमधनंच औषधं घ्या, तर सोलापूर जिल्हाधिकारी साहेब व आमच्या संघटनेला आपण कळवावं. या ठिकाणी मी आपल्या सर्वांना आवाहन करतो आणि माननीय सोलापूर जिल्हाधिकारी, माननीय आरोग्यमंत्री साहेब यांनाही सुद्धा मी विनंती करतो, आवाहन करतो की आपण ह्या जे चाललेला जो आरोग्याच्या समस्याच्या जे विषय आहे तो आपण गंभीरतेने लक्ष घालून या ठिकाणी हा भ्रष्टाचार थांबवावा. कारण खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे जे मोठमोठे हॉस्पिटल आहेत त्या हॉस्पिटलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे. उपाययोजना तर ते असतात, परंतु ते राबवली जात नाहीत. ऐन वेळेला त्यांना सांगतात की तुमची फाईल नामंजूर झालेली आहे. अशा जे काही घटना घडतात त्याच्यावर आपण लक्ष घालावं, कारण अनेक लोक कर्जबाजारी होऊन अ- अनेकाचे जीवन उद्ध्वस्त होत चालले. ती या आरोग्याच्या समस्येमुळं लोकाला हॉस्पिटलचे बिलं क- हे करत दोन दिवसाला लाख रुपये, दीड लाख रुपये कुठून आणणार सर्वसामान्य लोक? तर माझी विनंती आहे आरोग्यमंत्री, जिल्हाधिकारी साहेब यांना की आपण हे जे चाललेला जो अ, हॉस्पिटलचा प्रकार आहे तो आपण लक्ष घालून थांबवावा आणि सर्वसामान्य लोकांना न्याय द्यावा.